आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वटाण्याची रेसिपी पाहणार आहोत व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा हाय हॅलो नमस्ते स्वाती सांडबर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं सा अगदी मनापासून स्वागत करते तर इथे पा मी वटाणा घेतलेला आहे वजनी म्हटलं तर अर्धा किलो वटाणा या ठिकाणी मी वापरलेलं आहे त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे थोडी त्यामध्ये आपल्याला कोथंबीर घालायची आहे कोथंबीर घातल्यानंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला एक मिरची घालायची आहे आणि दोन चमचे आपल्याला त्यामध्ये मटार घालायचं आहे मटार घातल्यानंतर आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने वाटून घ्यायचे पाणी आपल्याला यामध्ये अजिबात घालायचं नाही कारण कांदा असल्यामुळे अगदी व्यवस्थित वाटलं जाईल तर तुम्ही इथे पाहू शकता मी जाडसर वाटून घेतलेला आहे एका वाटीमध्ये काढून घेते त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे कांदा वाटताना आपण त्यामध्ये आल्याचा वापर केलेला नाही आहे इथे मी टोमॅटो वाटताना आल्याचा वापर केलेला आहे त्यामध्ये आपल्याला रंगासाठी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायचे त्यानंतर आपल्याला एक चमचा बेसनपीठ घालायचं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे अगदी या पद्धतीने टोमॅटोसुद्धा आपलं वाटून झालेलं आहे इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे तेल गरम झालं की इथे मी तीन उभ्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या मिरच्या घातल्यानंतर आपण जो वटाणा घेतला होता तो आपल्याला तेलावरती घालायचा आहे आणि डाग पडेपर्यंत यामध्ये आपल्याला वटाणा भाजून घ्यायचा आहे आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटण्याची रेसिपी पाहणार आहोत नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल पण एकदा ह्या पद्धतीने बनवून पहा हॉटेलच्या हो भाजीलासुद्धा अगदी मागे सरेल त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा वटाणा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे मीठ घातल्यानंतर वटाण्याला थोडंसं पाणी सुटतं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वटाणा मी डाग पडेपर्यंत भाजून घेतलेला आहे तर त्याच कढाईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी आधी करू शकता तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आहेत जिरे घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं आहे वटाण्याची भाजी बनवतोय त्यामुळे आपल्याला इथे हिंगाचा वापर करायचा आहे हिंग घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र घालायचे आणि आपण कांदा वटाणा कोथंबीर वाटून घेतलं होतं ना ते वाटण आपल्याला तेलावरती घालायचं आहे आणि छान आपल्याला हे वाटण तेलावरती भाजून घ्यायचं आहे तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा साईडचं सा बेलायकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी कांदा तेलावरती छान भाजून घेतलेला आहे त्यामध्ये आपल्याला काय बेसिक मसाले घालायचे आहेत इथे मी पाव चमचा हळद त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा धना पावडर घालायची आहे धना पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर आणि मिरची पावडर घालायची आहे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता मसाले घातले की परत आपल्याला वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे मिक्स केल्यानंतर आपण टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला होता टोमॅटो घालायचा आहे आणि परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वाटण्याची भाजी बनवणार आहोत नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवत असाल पण एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून पहा तर बेसन पिठामुळे कढईला थोडंसं वाटण लागेल त्यामुळे आपल्याला त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे म्हणजे मसाले व्यवस्थित शिजले जातील पाणी घातलं की इथे मी परत एकदा मिक्स करून घेते टोमॅटो लवकर परतण्यासाठी त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे इथे मी भाजीसाठी लागणार तेवढं यामध्ये मीठ घातलेलं आहे मीठ घातलं की ते मी परत एकदा मिक्स करून घेते मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे म्हणजे भाजीचा रंग अगदी छान येतो तुम्ही पाहू शकता वाटण तेल सुटेपर्यंत ते या ठिकाणी मी परतवून घेतलेला आहे वाटणाचा रंगसुद्धा किती सुंदर दिसतोय तर या ठिकाणी आपण परत एकदा मिक्स करून घेऊया मिक्स केल्यानंतर आपण वटाणा भाजून घेतला होता तो आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे आणि परत एकदा या ठिकाणी मी वटाणा मिक्स करून घेते तुम्ही जर या पद्धतीने ही वटाण्याची भाजी केली ना तर एक चपाती म्हणता म्हणता तुम्ही दोन चपात्या खाऊन मोकळे व्हाल तुम्हाला समजणारसुद्धा नाही अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी होते वटाणा घातला की ते मी परत एकदा मिक्स करून घेतलेले आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे तुम्हाला ही भाजी किती दाटसर हवी किंवा किती सैलसर हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता मला थोडीशी हवी त्यानुसार या ठिकाणी मी पाणी घातलेलं आहे पाणी घातलं की परत एकदा मिक्स करून त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे तरी ते मी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवते दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया त्यामध्ये आपल्याला काही महत्वाचे जिन्नस घालायचे त्यामध्ये मी एक चमचा अमचूर पावडर घातलेली आहे थोडी आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे साखर घातल्यानंतर पाव चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आमचूर पावडर घातल्यामुळे या भाजीला टेस्ट खरंच छान येते मसाले घातल्यानंतर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते ह्या भाजीचा वास वासना खरंच अगदी घरभर सुटला होता बरं का सगळे मसाले घातले की परत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला पाच मिनटं ही भाजी उकळून घ्यायची आहे तर पाच मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते वा काय मस्त अशी भाजी झालेली आहे खरंच तर त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून कसुरी मेथी घालायची आहे परत एकदा मिक्स करून घेते तर मस्त आपली गरमागरम वटण्याची भाजी तयार झालेली आहे ते सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने बघा दिसायलासुद्धा किती छान दिसते आहे वटाण्याचा सा सीझन चालू आहे त्यामध्ये तुम्ही एकदा तरी ही रेसिपी केली पाहिजे तर चला एका प्लेटमध्ये काढून घेते तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व्हिडिओ खूपच आवडला असेल ना तर व्हिडिओला शेअर करायलासुद्धा विसरू नका तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता तेसुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन तोपर्यंत तर बाय